महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी नवीन वेळापत्रक लागू. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सुधारित वेळापत्रक जाहीर. शासनाचा जी आर प्रसिद्ध. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय विशेष. राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सध्याच्या स्थितीनुसार पाच ऑक्टोबर दोन हजार सतराच्या शासन परिपत्रकानुसार पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी विषयानुसार तारीख तासिकांची विभागणी लागू आहे. मात्र सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यात नवीन शैक्षणिक धोरणाची कंसात न्यू एज्युकेशन पॉलिसी अंमलबजावणी केली जाणार आहे. हे नवीन धोरण शालेय विद्यार्थ्यांसाठी यंदाच्या शैक्षणिक वर्षापासूनच लागू होणार असून त्यानुसार तासिका आणि अभ्यासक्रमाच्या रचनेत बदल केले जाणार आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून नवीन शैक्षणिक धोरणाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. यावर्षी केवळ इयत्ता पहिलीसाठी हे नवे धोरण लागू होणार आहे. त्यानुसार पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी देखील यंदाच्या वर्षापासून केली जाणार आहे. या नव्या धोरणानुसार पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुधारित शालेय वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांच्या वतीने सर्व माध्यमांच्या शाळांसाठी इयत्ता पहिली व दुसरीसाठी हे सुधारित वेळापत्रक लागू करण्यात आले आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने अठरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे निर्गमित केलेल्या परिपत्रकानुसार नव्या शैक्षणिक धोरणानुसार तयार करण्यात आलेले सुधारित वेळापत्रक लागू करण्यात आले आहे. या वेळापत्रकात विषयावार तासिकांची स्पष्ट विभागणी करण्यात आली असून नवीन अभ्यासक्रमाला अनुसरून ते राबवण्यात आले आहे. नवीन वेळापत्रकानुसार संपूर्ण शालेय वर्षात एकूण तीनशे पासष्ट दिवसांपैकी दोनशे दहा दहा दिवस हे अध्ययन अध्यापनासाठी राखीव ठेवण्यात आले आहे. त्यासाठी पस्तीस आठवड्यांचा अभ्यासकाल निश्चित करण्यात आला आहे. उर्वरित दिवसांमध्ये परीक्षा, मूल्यांकन आणि सहशालेय उपक्रम राबवले जाणार आहेत.
त्यामध्ये परीक्षा व अनुषंगिक कृतीसाठी चौदा दिवस, सहशालेय उपक्रमासाठी तेरा दिवस आणि रविवार व इतर सुट्ट्यांसह एकूण एकशे अठ्ठावीस दिवस सुट्टीचे नियोजन करण्यात आले आहे. शाळांचा अध्यापन कालावधी सर्व शाळांसाठी एक समान ठेवण्यात आला असून परिपाठमधली सुट्टी आणि समृ समृद्धीकरण तासिकांमध्ये वेळेच्या उपलब्धतेनुसार थोडाफार फरक असू शकतो, असे शासनाने स्पष्ट केले आहे. या नवीन वेळापत्रकात गणित, पर्यावरण, भाषा, आरोग्य शिक्षण व कला शिक्षण यासारख्या विषयांना समप्रमाणात वेळ देण्यात आला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधता येईल.